मुंबईच्या रस्त्यावर ठेल्यावर मिळणारी ती लाल भडक झणझणीत पावभाजी, ती आता तुमच्या घरच्या तव्यावर, आणि ते पण फक्त 15 मिनिटात. तर चला आज बनवूया ठेला स्टाईल पावभाजी, ते पण फक्त 15 मिनिटात. रेसिपीला सुरुवात करूया, त्यापूर्वी तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मी या ठिकाणी व्हेजिटेबल्स कट करून घेतले आहे. एक शिमला मिर्च, एक वाटी फ्लावर, 4 मीडियम साईजचे टमाटे आणि 4 मोठ्या साईजचे बटाटे आणि एक वाटी मी वटाणा भिजवून घेतलेला आहे. वटाणा आणि सगळे व्हेजिटेबल्स कुकरमध्ये साधारण 7 ते 8 शिट्ट्या होईल इतक्या वेळ शिजवून घ्यायचे. त्यात थोडासा 1 टीस्पून तेल टाकलंय आणि कुकर बंद करून 8 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 8 शिट्ट्या झाल्या आहे. बघू शकता व्हेजिटेबल्स आणि वाटाणे खूप छान बॉईल झाले आहे. तर स्मॅशरच्या मदतीने व्हेजिटेबल्स एकदम बारीक स्मॅश करून घ्यायचे. चला फोडणीची तयारी करूया. मी सांगितल्याप्रमाणे रेसिपी खूप एकदम सोपी आहे आणि ते पण खूप कमी टायमात. मी थोडासा अद्रक घेतला आहे आणि काही 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, जिरं कुटून घ्यायचं. एक कांदा घेतला आहे, कांदा अगदी बारीक कट करून घ्यायचा. चला तेल आपलं गरम झालं आहे, त्यात मी एक लाल मिरची टाकली आहे, लसूण अद्रकची पेस्ट. त्यानंतर आपण ओनियन टाकूया. एक बारीक चिरलेला कांदा टाकला आहे मी. रेसिपी शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमची कोणती गोष्ट मिस होणार नाही. कांदा एकदम गुलाबी कलर येईपर्यंत बारीक गॅसवर होऊ द्यायचा. मी साधारण 1.5 चम्मच तिखट घेतला आहे आणि 3 चम्मच सुहाना पावभाजी मसाला घेतला आहे मी आणि हाफ टीस्पून गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकलं आहे. मसाले 2 मिनिट छान होऊ द्यायचे. नंतर त्यात आपण सगळे व्हेजिटेबल्स टाकायचे. झाली ना पावभाजी तयार? सांगितलं होतं ना फक्त 15 मिनिटात पावभाजी. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंट करा की तुम्हाला पावभाजी आवडली की नाही. आपली पावभाजी तयार आहे, एकदम ठेला स्टाईल आणि ते पण फक्त 15 मिनिटात. Thank you for watching. माझ्या नेक्स्ट रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.